धोकादायक इमारती, नालेसफाई, होर्डिंगबाबत कोणत्याही प्रकारची हयगय कसूर करण्यात येणार नाही, कारवाई अटळ. रविकांत अडसूळ, प्रशासक आयुक्त तथा अतिआयुक्त. माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी प्रत्येक सोमवारी सर्व विभागाकडील विषयावर आढावा बैठक घेण्यासाठी नियोजन केलंय. तशा सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत, त्याचे पालन करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. आज दिनांक 27/5/2024 रोजी मनपा साप्ताहिक आढावा बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीला विनापरवाना, उशिरा आणि गैरहजर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना विना नोटीस 500 रुपये दंड आकारलेला आहे. यापुढे कडक कारवाई करण्यात येणार आहे. दंड विना नोटीस आकारणी करण्यासाठी सहाय्यक आयुक्त आस्थापना विभाग विनायक शिंदे यांना प्रभारी आयुक्त तथा अति आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी आदेश दिले आहेत. आढावा बैठकीत मान्सूनपूर्व नालेसफाई, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभागाकडील विषयावर चर्चा करण्यात आली आहे. बेकायदेशीर होर्डिंग कारवाईबाबत आढावा घेतला. 31 होर्डिंगपैकी आज अखेर 5 होर्डिंग काढण्यात आले असल्याचं मालमत्ता विभागाकडून सांगण्यात आले. त्यावर पुढील 3 दिवसात अन्य विभागाची मदत घेऊन सत्वर कारवाई पूर्ण करावी असे आदेश देण्यात आले. महापालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतीबाबत देखील चर्चा करण्यात आली. यावेळी शासन निर्णय आणि कायद्याच्या कक्षेत राहून कारवाई करणं आवश्यक आहे. सहाय्यक आयुक्त यांनी त्याबाबत खबरदारी घ्यावी. धोकादायक इमारत आणि बांधकाम पाडण्याची कारवाई यापूर्वी मान्यता घेतलेल्या इमारतीबाबत सत्वर चालू करावी अशा सूचना प्रशासक आयुक्त तथा अतिआयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलेल्या. या कामी कोणत्याही परिस्थितीत हयगय अगर कसूर सहन केली जाणार नाही. याबाबत माननीय आयुक्त लवकरच आढावा घेणार आहेत. यापूर्वी 2-3 दिवसात धोकादायक इमारतीबाबत मान्सूनपूर्व कारवाई करण्याची गरज आहे. धोकादायक इमारतींवर नागरिकांना सूचना फलक लवकरात लवकर लावणे याबाबत यावेळी पुन्हा सूचना दिल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत करावयाच्या उपाययोजना सत्वर करून घेण्याच्या आहेत. यावर बैठकीत चर्चा होऊन सूचना दिल्या आहेत. यावेळी उपायुक्त श्रीमती शिल्पा दरेकर आणि खाते प्रमुख अधिकारी उपस्थित होते. DV Harshad, जनसंपर्क अधिकारी, पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.